Hi friends, good morning. So Priti Dagade YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी तुम्हाला फ्रीजची क्लिनिंग दाखवणार आहे. ह्या विम जेलने मी फ्रीजची पूर्णपणे अशी क्लिनिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अँड आता त्याची व्यवस्थित कंटिन्यू ठेव ठेवले. सो फ्रेंड्स, सेक्शनमध्ये मी ह्याच्यामध्ये अशी एक्स्ट्राची जी कोथिंबीर आहे ना ते ठेवून दिलेली आहे, एक्स्ट्राची कोथिंबीर. बट हा माझा सहा सहा डब्यांचा हा सेट आहे, तुम्ही बघू शकता. सो एकात मिरची आहेत, एका टोमॅटो आणि वाटाणा, परत ह्यात पण खाली लसूण आणि वर अद्रक आहे, आणि यात कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि यात खोबरं आहे. कसं हे एक्स्ट्राचं म्हणजे रोजच्या डेली यूजसाठी आहे. सतत असं प्रत्येक सेक्शन प्रत्येक डबेवर काढायला ते आपलं किचन वाटा पण घाण होतं. सो त्यासाठी मी हे सहा सेटचा हा डबा आहे, हे यूज करते रोज. आपल्याला जे काही भाज्या वगैरे बनवायच्या असते ना त्यात एकाच वेळी आपल्याला हे सगळं मिळून जातं, म्हणून हा सहा याचा डबा मी यूज केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अँड ह्याच्यामध्ये ना खाली शेपू आहे, हा शेपूचा कंटेंट आहे, डबा आहे. सो ह्याच्यामध्ये मिरच्या आहेत एक्स्ट्राच्या, जो आपल्या एक्स्ट्रा मिरच्या असतात ना तो आहे. ह्यात पण एक्स्ट्राची कोथिंबीर आहे ह्या डब्यामध्ये पण. तो डबे मी आता तुम्हाला याचे झाकण काढून नाही दाखवत, डायरेक्टली असे सांगते. आणि खाली हे स्प्राईटची बॉटल आहे आणि ह्याच्यामध्ये शाबू आहे, आता बघू शकता ह्यात थोडासा असा शाबू आहे. आणि यात मी डाळी पण ह्यातच ठेवते, ह्यात तुरीची डाळ आहे, म्हणजे जेणेकरून ना अशा वरच्या आपल्या डब्यात ठेवली का त्याला किडे किंवा आळी जाळी लागू शकते. सो मी या फ्रीजमध्ये ठेवते, ते सेफ्टी राहते. यातनं पण यातनं मुगाची डाळ आहे, तुम्ही बघू शकता. डाळी पूर्ण मी फ्रीजमध्ये या छोट्याशा डब्यांमध्ये ठेवते. आणि इकडं माझं खाली पोहे आहेत आणि वरी रवा आहे. ह्यातनं लिंबाचं लोणचं आहे, हो ह्यात लिंबाचं लोणचं आहे आणि ह्यात बडीशेप आणि विलायची. सो ह्यात ना मिरचीचा ठेचा आहे, ह्यात मिरचीचा खरडा आहे आणि यात तिळे, जो आता आपल्या संक्रांतीला यूज होणार आहेत हे तिळे आहेत ह्यात बघू शकता तुम्ही. आणि ह्या सेक्शन पूर्ण रिकाम आहे आणि ह्यात हे आणि ह्याच्यामध्ये ना हा सेक्शन पूर्ण रिकाम आहे. आणि ह्याच्यामध्ये ना जे टोमॅटो आहेत, बट खाली भोपळा आहे आणि ह्यात ह्याच्यामध्ये तुमच्या पण फ्रीजचं असे हाल होते का ते प्लीज सांगा. आमचं फ्रीज पूर्ण असं बर्फाने भरून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आठवड्यातनं दोनदा का होईना मला हे फ्रीज स्वच्छ करून घ्यावं लागतं आणि यातला पूर्ण बर्फ जे आहे ना तो काढून घ्यावा लागतो, नाहीतर पूर्ण हा बर्फ ना हा जो खालचा जो काचाचा तुम्हाला काच दिसते ना पूर्ण इथपर्यंत येतो, हा काच अख्खा झापून जातो. सो ह्यासाठी मला आठवड्यात एकदा का होईना पूर्ण हा बर्फ जो ना काढून घ्यावा लागतो, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला झाकण आहे, असं नाही की रिकाम आहे, ह्याला पूर्णपणे ह्याला झाकण आहे. बघा हे असे ह्याचे झाकण आहेत, तुम्हाला याचे झाकण पूर्ण असे लावून दाखवते. हा डब्या ना असे रिकामे पण डबे नाही. हा खूप सेट छान आहे आणि मला हा सेट ना खूप आवडला आणि माझ्या यूजसाठी हा येतो, जेणेकरून प्रत्येक वेळी आपल्याला मसाला राईस बनवायचा असो किंवा कुठल्या भाज्या बनवायच्या जरी असल्या तरी प्रत्येक वेळेस असे म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळे जे कंटेनर असतात ते वर घेण्यापेक्षा एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भाज्या जे काय असतो लसूण कोथिंबीर जे काय मिळतं ते ह्याच्यात मिळून जातं. सो मी हा यूज करते. सो असा आहे माझा फ्रीज का फ्रीज. तुम्हाला कसं वाटलं फ्रीजचं माझं पूर्णपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.